Audio Jungle. Audio Jungle.
चिपरी ग्रामपंचायत उपसरपंच पदी सौ बबिता मोहन पांडव यांची बिनविरोध निवड. चिपरी तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत उपसरपंच पदासाठी सौ बबिता मोहन पांडव यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ दीपिका परीट होत्या. ग्रामविकास अधिकारी सचिन कारखेल यांनी प्रोसिडिंग वाचन केले. सरपंच सौ दीपिका नितीन परीट यांनी एकमेव अर्ज आल्याने बबिता पांडव यांची उपसरपंचपदी निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी समर्थकांनी गुलालाची उधळण व फटाक्याची आतषबाजी केली. अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच नूतन उपसरपंच यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर माजी सरपंच अमृता गावडे, निर्मला कोळी, अन- आनंदी जगदाळे, सदस्य अर्चना पाटील, सुजाता पांडव, धोंडीराम कांबळे, विश्वजित कांबळे, शरद कांडे, नितीन परीट, संदीप गावडे, रणजित आवळे, संजय कांबळे, जयपाल कोळी तसेच सिपरी ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार सरपंच सौ दीपिका परीट यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.